डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे उलटी खूण. सदर वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या सात एप्रिल दोन हजार चोवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. कुठलंही भाष्य न करता अत्यंत सूचक अशी वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे उलटी खूण. लेकी बोले सुने लागे. लेकी बोले सुने लागे अशी एक मराठी म्हण आहे. लेकी बोले सुने लागे अशी एक मराठी म्हण आहे. मुक्ताई गाते अभंग ही तर नाथा घरची उलटी खूण आहे. मुक्ताई गाते अभंग ही तर नाथा घरची उलटी खूण आहे. ही तर नाथा घरची उलटी खूण आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं, लेकी बोले सुने लागे. लेकी बोले सुने लागे अशी एक मराठी म्हण आहे. लेकी बोले सुने लागे अशी एक जुनी म्हण आहे. मुक्ताई गाते अभंग ही तर नाथा घरची उलटी खूण आहे. मुक्ताई गाते अभंग ही तर नाथा घरची उलटी खूण आहे. ही तर नाथा घरची उलटी खूण आहे. सदर वात्रटिकेचं शेवटचं दुसरं आणि पुढचं कडवं, जनात आणि महाजनात. जनात आणि महाजनात नेहमी उलट सुलट चर्चा असतात. जनात आणि महाजनात नेहमी उलट सुलट चर्चा असतात. जिथे सत्तेची खडखड असे, जिथे सत्तेची खडखड असे तिथे महत्वाच्या खुर्च्या असतात. जिथे सत्तेची खडखड असे तिथे महत्वाच्या खुर्च्या असतात. तिथे महत्वाच्या खुर्च्या असतात. दुसरं कडवं पुन्हा एकदा, जनात आणि महाजनात, जनात आणि महाजनात नेहमी उलट सुलट चर्चा असतात. जनात आणि महाजनात नेहमी उलट सुलट चर्चा असतात. जिथे सत्तेची खडखड असे, जिथे सत्तेची खडखड असे तिथे महत्वाच्या खुर्च्या असतात. तिथे महत्वाच्या खुर्च्या असतात. तिथे महत्वाच्या खुर्च्या असतात. वात्रटिकेचं नाव उलटी खूण. संपूर्ण वात्रटिका पुन्हा एकदा, लेकी बोले सुने लागे अशी एक जुनी म्हण आहे. लेकी बोले सुने लागे अशी एक जुनी म्हण आहे. मुक्ताई गाते अभंग ही तर नाथाघरची उलटी खूण आहे. मुक्ताई गाते अभंग ही तर नाथा घरची उलटी खूण आहे. ही तर नाथा घरची उलटी खूण आहे.
दुसरं आणि शेवटचं कडू, जनात आणि महाजनात नेहमी उलट सुलट चर्चा असतात. जनात आणि महाजनात नेहमी उलट सुलट चर्चा असतात. जिथे सत्तेची खडखड असे तिथे महत्वाच्या खुर्च्या असतात. जिथे सत्तेची खडखड असे तिथे महत्वाच्या खुर्च्या असतात. तिथे महत्वाच्या खुर्च्या असतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं उलटी खूण. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.